नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री स्वरवेद रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला सर्वांच्या आवडीचा वाळवणातला पदार्थ बनवून दाखवणार आहे, ते म्हणजे दुप्पट फुलणारी साबुदाणा बटाट्याची चकली. चकलीचं मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे आणि मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही चकली तयार केली तर तुमची चकली कधीच तुटणार नाही, त्याचे तुकडे पडणार नाही आणि कडक देखील तुमची चकली होणार नाही. अगदी मस्त अशी खुसखुशीत चकली तयार होईल. चकलीमध्ये मी एक पदार्थ टाकण्यासाठी तुम्हाला सांगितलेला आहे, तो जर तुम्ही टाकला तर तुमची चकली अगदी चविष्ट अशी तयार होईल. चला तर मग चकली बनवण्यासाठी सुरुवात करूया. चकली बनवण्यासाठी मी पाचशे ग्रॅम डबल हत्ती साबुदाणा घेतला आहे. जर तुमच्या इथे डबल हत्ती नावाचा साबुदाणा असेल तर तो तुम्ही घ्यायचा आहे, कारण हा साबुदाणा मस्त असा मोकळा मोकळा होतो आणि दुप्पट फुलतो. या साबुदाण्यामध्ये मी पाणी टाकून हा साबुदाणा एक वेळा धुवून घेते. साबुदाणा मी धुवून घेतला आहे. या साबुदाण्यामध्ये मी एक पेर बुडेल इतकं पाणी टाकून घेते आणि हा साबुदाणा मी एक रात्र भिजवून घेणार आहे. बरेच जण हा साबुदाणा गरम पाण्यामध्ये भिजत घालतात, पण मी या इथे थंड पाण्यामध्येच हा भिजत घातलेला आहे. पूर्ण एक रात्र झालेली आहे. साबुदाणा भिजला का ते बघूया. तुम्ही बघू शकता अगदी दुप्पट आपला साबुदाणा फुलला आहे आणि अगदी नरम देखील भिजला आहे. हा साबुदाणा आपण वाफवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकून घेते. जाड बुडाची कढई जर तुमच्या इथे नसेल तर पातेलं ठेवलं तरी चालेल, पण जाड बुडाचं ठेवायचं आहे, म्हणजेच आपला साबुदाणा खाली जळणार नाही आणि जास्त चिटकणार नाही. चार ग्लास साबुदाणा होता, त्यासाठी मी या इथे एक ग्लास हे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे पाणी मी गरम होऊ देणार आहे. पाणी गरम झालेलं आहे. या पाण्यामध्ये मी दोन चमचे मीठ टाकून घेते आणि हे मीठ या पाण्यामध्ये पूर्ण विरघळवून घेणार आहे. मीठ पाण्यामध्ये पूर्ण विरघळलं आहे. या पाण्यामध्ये मी साबुदाणा टाकून घेते. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा मोकळा मोकळा आपला साबुदाणा भिजलेला आहे. असाच आपल्याला साबुदाणा मोकळा मोकळा भिजलेला हवा असतो. हा साबुदाणा मी पाण्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेते. यानंतर या साबुदाण्यावर मी झाकण ठेवून हा साबुदाणा वाफवून घेणार आहे. साबुदाणा वाफतो तोपर्यंत आपण या बटाट्यांवरचे साल काढून घेणार आहोत आणि हे बटाटे किसणीने किसून घेऊयात. या इथे मी पाचशे ग्रॅम साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे तीन शिट्ट्या करून कुकरमध्ये उकळवून घेतलेले आहे. या सर्व बटाट्यांवरचे मी साल काढून घेते.
जर तुम्हाला एक किलो साबुदाण्याचं प्रमाण हवं असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सर्व बटाट्यांवरचे साल मी काढून घेतलेले आहे. हे बटाटे मी बाजूला ठेवते आणि आपण साबुदाणा वाफला का ते बघूया. तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे, पण हा पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी झाकण ठेवून दोन मिनिटं पुन्हा हा साबुदाणा वाफवून घेणार आहे. अशा प्रकारे मी एक किसणी घेतली आहे. या किसणीने मी सर्व बटाटे किसून घेते. बटाटा मॅशरने तुम्ही हे बटाटे मॅश करू नका, कारण आपण जेव्हा चकल्या पाडतो तेव्हा त्यामध्ये जर गुठळ्या राहिल्या असतील तर आपल्या चकल्यांचे तार तुटतात. त्यासाठी अशा किसणीनेच हे सर्व बटाटे किसून घ्यायचे आहे, म्हणजेच यामध्ये एकही गाठ राहत नाही आणि गोल गोल अशा आपल्या चकल्या तयार होतात. योग्य प्रमाण वापरून साबुदाणा आणि बटाट्याचे पापड कसे तयार करायचे याचा देखील मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि अगदी पांढरे शुभ्र बटाट्याचे वर्षभर टिकतील असे चिप्स देखील मी तुम्हाला तयार करून दाखवले आहे. त्या या दोघं व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही हे दोघं व्हिडिओ नक्की बघा. सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहे. हे किसलेले बटाटे मी बाजूला ठेवते आणि साबुदाणा वाफला का ते बघते. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा ट्रान्सपरंट साबुदाणा झालेला आहे, म्हणजेच आपला संपूर्ण साबुदाणा छान वाफलेला आहे. गॅस बंद करून मी हा साबुदाणा दोन मिनटं असाच राहू देणार आहे, म्हणजेच आपण हा साबुदाणा थोडा कोमट होऊ देऊया. साबुदाणा थोडा थंड होतो तोपर्यंत मी यामध्ये अद्रक किसून घेणार आहे. मी एक इंच अद्रक घेतला आहे, त्याच्यावरचं साल काढून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे अगदी बारीक किसणीने हे अद्रक यामध्ये किसून घेते. चकलीमध्ये अद्रक टाकल्याने या चकलीची चव अगदी छान लागते. त्यासाठी तुम्ही पण यावर्षी चकल्या तयार करताना अशा प्रकारे किसून यामध्ये अद्रक नक्की टाका. रेसिपीच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलंच की मी आज चकल्यांमध्ये एक वेगळा पदार्थ टाकणार आहे, तो म्हणजे हा अद्रकच आहे. अद्रक टाकल्याने चकल्यांची चव अगदी चविष्ट आणि मस्त लागते. अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या स्वरवेद रेसिपी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. सर्व अद्रक मी किसून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण साबुदाणा टाकून घेऊयात.
तुम्हाला माझी वाळवणाची पुढची कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या रेसिपी भरपूर शेअर करा. अशा छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी नेहमी घेऊनच येणार आहे. सर्व साबुदाणा मी टाकून घेतलेला आहे. यामध्ये मी एक चमचा जिरं घालते, दोन चमचे मिरची पावडर घालते. हे सर्व मी चांगलं मिक्स करून घेते. मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही या इथे हिरव्या मिरचीचा ठेचा देखील या ठिकाणी वापरू शकता. सर्व साहित्य मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं चकलीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण चकल्या तयार करणार आहोत. त्यासाठी मी या इथे एक सोऱ्या घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी चकलीची चकती टाकून घेतलेली आहे. या सोऱ्यामध्ये मी तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये आपण हे बॅटर टाकून घेऊयात. जर तुमच्या इथे सोऱ्या नसेल तर तुम्ही या चकल्या कशाने टाकायच्या आहेत ते देखील मी पुढे सांगितलेलं आहे. सोऱ्यामध्ये मी सर्व बॅटर टाकून घेतलेलं आहे. मी सोऱ्याला झाकण लावून घेते आणि या सोऱ्याने मी प्लास्टिकच्या जाड मोठ्या बॅगवर चकल्या टाकून घेते. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपली चकली तयार झालेली आहे. अजिबात याचा तार तुटलेला नाही. अगदी छान अशी एकसारखी आपली चकली तयार होते. अजून मी दोन तीन चकल्या अशाच पाडून घेणार आहे. मग तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या इथे सोऱ्या नसेल तर तुम्ही या चकल्या कशाने पाडायच्या ते. अशा सहा चकल्या मी टाकून घेतलेल्या आहेत. केकसाठी लागणारी ही पायपिंग बॅग आहे, ही मी खालच्या बाजूने थोडी कट करून घेते. यानंतर मी दाखवल्याप्रमाणे या ग्लासामध्ये ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण चकलीचं बॅटर टाकून घेणार आहोत. या पायपिंग बॅगने चकल्या अगदी छान अशा तयार होतात किंवा या पायपिंग बॅगने तुम्ही छोटे छोटे कुरकुरे देखील या बॅटरचे टाकू शकतात किंवा बरेच जण सांडगे देखील या पायपिंग बॅगने टाकत असतात. बॅटर मी पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेला आहे. तुम्हाला मी चकली करून दाखवते. छान अशी गोल मस्त अशी चकली तयार झालेली आहे. याच बॅटरपासनं तुम्ही अशा प्रकारे कुरकुरे देखील टाकू शकतात. वेदांत आणि स्वराला अशा प्रकारे कुरकुरे खूप आवडतात, त्यामुळे मी जास्त करून चकल्या न करता अशा प्रकारे कुरकुरे करत असते. तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका. अशाच प्रकारे मी राहिलेल्या सर्व चकल्या सोऱ्याने टाकून घेणार आहे. सर्व चकल्या मी टाकून घेतलेल्या आहे. या चकल्या मी टेरेसवर दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. एक दिवस झाला आहे, वरच्या बाजूने चकल्या वाळल्या आहे. मी अशा प्रकारे सर्व चकल्या उलट्या करून घेते, म्हणजेच लवकर मागच्या बाजूने पण या चकल्या वाळतील.
दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये या चकल्या मस्त अशा वाळल्या आहेत. जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं होतं त्या प्रमाणामध्ये या पंच्याऐंशी चकल्या झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता चकल्यांना कलर देखील अगदी छान आलेला आहे. मस्त असे कुरकुरे पण आपले वाळलेले आहेत. अगदी लहान मुलांसाठी पौष्टिक म्हणून हे कुरकुरे म्हणून तुम्ही नक्की द्या. कुरकुरे आणि मी चकल्या तुम्हाला तळून दाखवते. तेल तापलेलं आहे, मी तेलामध्ये चकली टाकून घेते. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपली चकली तयार झालेली आहे. मस्त अशी फुलून वरती आलेली आहे, अजिबात लाल पडलेली नाही. मस्त अशी पांढरं शुभ्र अशी चकली आपली तयार झालेली आहे. अजून मी तुम्हाला एक चकली तळून दाखवते. ही पण चकली मस्त अशी दुप्पट फुललेली आहे. तुम्हाला मी कुरकुरे तळून दाखवते. तुम्ही बघू शकता तेलात टाकता बरोबर अगदी दुप्पट फुललेले आहेत आपले कुरकुरे. मस्त असा पांढरा कलर देखील त्या कुरकुऱ्यांना आलेला आहे. अशाच प्रकारे मी थोड्या चकल्या तळून घेते. थोड्या चकल्या मी तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला चकली तोडून दाखवते. अगदी मस्त अशी खुसखुशीत आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत, अजिबात कडक नाही. कुरकुरे पण मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत कुरकुरे देखील झालेले आहेत. तुम्ही या चकल्या घरी नक्की तयार करून बघा. मला कमेंट करून नक्की कळवा तुमच्या चकल्या कशा झाल्या असं. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.